हाय सर्वांना, गुड मॉर्निंग. बघा, मी शीतल, माझ्या चॅनलमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे. कसे आहेत सर्वजण? तर आशा करते की उत्तमच असाल. आणि चालू आहे बघा सकाळी सकाळी कणिक मळायची. सकाळ नाही झाली, आता 10 वाजलेत बघा. तर आज आहे शनिवार. तर श्राव गेली सकाळी शाळा असल्यामुळं नाश्ता करून, नाश्ता म्हणलं तर चहाबरोबर तिनं खारी खाल्ली, दुसरं काय नाही नाश्ता. तर चालू आता मी कणिक मळायला लागली बघा. तुमचा झाला का नाही स्वयंपाक वगैरे, नाश्ता, चहा सांगा नक्कीच. आणि एकदम असा वातावरण आहे की ढगाळ आहे, पावसाचं वातावरण आहे, पण तरी पण मी ना गोदडी वगैरे धुवून टाकलेत, कारण वरचा हॉल आणि वरची एक रूम धुवून टाकले. तुम्हाला म्हणलंच मागच्या व्हिडिओमध्ये की स्वच्छ केली का तिथं टाकता येईल. आणि मी धुवून आज पाणी पण आलं त्यामुळं धुवून टाकले. तर आणि मशनीतनं पण काढलेत बघा, म्हणजे पिळून काढलेत असे सुकवून सगळे, त्यामुळे वाळ्या बऱ्यापैकी पूर्ण पाणी सुकलेलं आहे. आता थोडंसं ऊन दाखवलं का विषय नाही, वाळूनच निघतात मशनीतनं, त्याच्यामुळं काय नाही एवढं. नाही तर मशीन नसते तर धुतलंच नसतं मी, कारण मशीन असल्यामुळंच मी घे आणि त्याचा फायदा झाला थोडा दसऱ्यात बरं का मशनीचा. कारण आता असल्या वातावरण नेमकं आणि दसऱ्याच्या वेळेस ना वातावरण असलंच असतं आणि मोठी मग जाड कपडे वगैरे वाळतच नाही. तर पण मशनीनं लय माझं काम चांगलं केलं, कारण नाहीतर मग कोमट वास येणं वगैरे असं होतं. तर नाही, ह्यावेळेस मग एकदम अशी वाळूनच काढली, धुवून काढली आणि पाणी आल्यावर आणि सगळे गोदड्या ब्लँकेट वगैरे काय असेल ते. आणि नंतर मग म्हणलं त्यातनं काढल्या मशनीतनं दोन दोन असं वजनानुसार, त्याचं कसं जास्त वजन 8 किलोचं वजन आहे, त्यामुळे दोन दोन मी अशा काढल्या स्पिन करून मशनीतनं. तर ते काढून टपात ठेवलेत, पण वरती जायचं आहे. मग अशी वर जाऊन आले, सारखं सारखं जायचं म्हणलं नको वाटतंय. तर म्हणलं चला तुमच्याशी जरा थोडंसं शेअर करावं, कसं काय तुमचं चाललं आहे सांगा. आमचं तर शुक्रवारी म्हाळ असते, तर आम्ही करते. वरती काय आमचं साहित्य नाही जास्त, तर त्यामुळं वरती सगळं जेवढं धुईल तेवढं आज स्वच्छ जाळ्या वगैरे काढून फरशी पुसून घेतली का स्वच्छ आहे सगळं, रिकामं आहे हॉल तुम्ही तर बघितलाच, आणि वरची पण रूम, त्यामुळे जेवढं स्वच्छ होईल तेवढं आपण कशाला वर जाणार आहे थोडंच. ज्यावेळेस मग परत सगळं नेटात म्हणलं लय राडा आणि आमचं पण परत काम मध्येच असतं. तर जाऊ दे म्हणलं, जेवढं आपल्याला होते ना आपल्या आपल्या वेळेनुसार करायचं. तर आज टाकलेत, 2 दिवसापूर्वी पण सुताडा वगैरे धुवून वरतीच ठेवलेला आहे, म्हणजे टपात साईडला असा हातच नाही लावला त्याला. आणि शक्यतो आम्ही जास्त वर पण जात नाही, जाणं होत नाही. आता तेवढं स्वच्छ करून कपडे वगैरे टाकण्यासाठी जाणं होतं, नाही तर होतच नाही, असं अजिबात जात नाही आम्ही वरती. खालीच काय असेल ते झालं का इकडं जा तिकडं जा, वर काय आमचा जास्त प्रसंग येत नाही. श्रावणा दिवशी बैठकी दिवशी तेवढं अंदाज मुलं म्हणजे येते आणि दुसरं म्हणजे तेवढाच विषय ह्यांचा पण जायचा नाही तर नाही. तर आज आहे शनिवार, तर आजच हार वगैरे आणायचे असते. तर मी आता चालले सांगोल्याला हार आणायला बरं का. तर सकाळी सकाळी ते आजोबा असतील 1पर्यंत, पण म्हणलं स्वयंपाक परत बनवावं, आधी आणावं हार.
तर त्याच्यामुळं चाललं जाणार आहे आत्ता सांगोल्याला. आणि जे प्रतिमेला हार आणायचे ते आणून ठेवलं का परत दिवसाचं आपल्या दिवसभर काम करता येते. मग ह्याने दुकानात येतं, त्यामुळे मला म्हणलं जाऊन आण तुझी तू. तर मग मी जाणार आहे आता. कणिक मळून ठेवून भाजी बनवते आणि मग मी जाते. तुम्हाला पण दाखवते तिथं. म्हणजे या महूदचे आजोबा इथं, पण ते भरपूर असे व्यवस्थित पण देतात आणि चांगले ताजी फुले असतात. पंढरपूर येणार दुसऱ्या दुकानात घेत होतो, पंढरपूर येणार आहे तर ते हार म्हणजे असं राहत पण नाही ते व्यवस्थित. त्यामुळे चला म्हणलं चांगलं असते तिथंच रेग्युलर आता घेतो आम्ही. शनिवारी पण सकाळी जायला लागतं, आम्ही पहिले संध्याकाळी कधी कधी घेऊन यायचो. सकाळी सकाळी जाऊन आणते आता हार. तर भाजी बनवते, चला भेटू पुढं. तर बघा हार आणले आणि काय म्हणतात अंधार भरपूर असा पडला. हार पण आणले, तुम्हाला दाखवते. तर तिथं काही वेळ पण नाही, पाऊस पण येत होता, त्यामुळे मी काही शूट घेतलं नाही. तर बघा हे हार माळा आणले, तर एवढ्याशा चार लागतात आपल्याला. तर माळा आणल्या आणि चपात्या मी बनवल्या कारण वेळ लागतोय म्हणलं. आणि मेन म्हणजे आम्हाला रेशन पण घ्यायचं होतं, त्या गर्दी भरपूर होती. मग ह्याने थांबलं तिथं दुकान म्हणजे रेशनच्या तिथं नंबर लावायला. आणि मी मग फक्त शेंगदाणे पण होते, मग पटकन चपात्या बनवल्या आणि शेंगदाणे भाजले आणि तव्यातच ठेवले. तर बाकी ती कडक झालेत. आणि लगेच सांगोल्याला जाऊन हार आणलं. आणि ह्याने आता आता गेले दुकानात, मी तर आली मग रेशन पण घेऊन येता येता. आणि ह्याने मग थांबले दुकानात. तर आता मला भाजी पण बनवायची, चपात्या फक्त झालेत. काय करावं म्हणलं ना, कुठल्याच कामाला ही नसते बघा मुहूर्त. तर इथं घेवड्याची शेंग आहे आणि थोडेसे वाटाणे पण आहेत, तर ह्याचे रस्सा करायचे. आणि ह्याची आपले काय करायचं, ह्याची शेंगा आपलं सुकी भाजी करावं का पात पण नाही थोडी, बहुतेक पातच करावं. आणि संध्याकाळी ही जास्तीचं होते ना, मग शिल्लक राहिल्यावर शिळं पण खात नाहीत. तर ही आता असंच ठेवते. आणि पात आहे थोडी, तर ती पात सुकी करायला होते खराब होण्यापेक्षा, तर असं करते. तर वाजलेत बघा, लय वेळ झाला आहे, टायमिंग पण बघितलं नाही मी किती झाले काय. तर मेन म्हणजे पात पण आहे कुठंतरी ठेवले मी. वाजलेत किती माहिती आहे, 11:15 वाजलेत, लय नाही झालं टायमिंग. आणि पाऊस पण येतोय बघा. तर कपडे माझे ब्लँकेट कसे टाकायचे म्हणून तेच काही कळलं नाही, गोदडे वगैरे आहे ना ते, तर कसं होतंय आता काय माहिती. तर जर करते आता. हो का, इथं पात आहे अशी पिशवी ठेवले मी चिरून वगैरे सगळी. तर याला थोडीशी डाळ भिजत घालते आपली भाजी होईपर्यंत. डाळ इथं भिजून होते, तसं राव पण येते तोपर्यंत मग बनवते पटापटा बघा. तर बघा इथं मी पात वगैरे धुवून घेतली, डाळ पण टाकली ह्यात भिजत घातलेली. 10 मिनटं झालेत आता, भरपूर भिजली चांगली मस्त. आणि वाटाणा पण इथंही केले. तिकडं बघा पातीसाठी कांदा पण हे सॉरी लसूण पण हे करायला आहे, तेलात टाकलाय भाजायला. आणि तेवढीशी वाटाणा आहे, तर वाटाण्याची भाजी बनवण्यासाठी कांदा चिरायचा आहे उभा छोटासा चौकोनी कसा असेल तसं आपल्या ह्यानं. आणि टोमॅटो टाकून इकडं ना असे थोडंसं मिश्रण आलं लसूण जिरी कोथिंबीरची पेस्ट करून घेतले थोडं रस्सा भाजी करण्यासाठी. वेळ पण भरपूर झाला आहे बघा. आता ही मीठ करून घेते, याच्यात का थोडीशी हळद टाकायची आणि पात आपली रेडी.
आज ना भरपूर वेळ झाला स्वयंपाकाला बघा, कारण कपडे वगैरे जास्तीचे होते. आज जास्तीचं कामच वेगळंच वाढलं. आणि वरचं तर रूम हॉल स्वच्छ करायचं आहे, कसं होतंय काय माहिती बघा. तर एक तरी रूम स्वच्छ करायला लागणार आहे, कारण जेवढे वाळलेले कपडे तिथं ठेवता येतील म्हणून वरती रूम तरी स्वच्छ झाडून पुसून सगळी करून टकाटक ठेवायची. जेवण वगैरे केलं तर काहीच काम करायला नको वाटते बघा. तर आता ह्याला मीठ टाकून घेतले मी, थोडंसं झाकते, पाणी सुटते आणि मग थोडंसं कूट टाकाय देते, शिजते पण वापरते चांगले. आणि इकडं पटकन कांदा वगैरे चिरते आणि रस्सा भाजी पण बनवायची, भूक पण लागली बघा. तर इथं झालेली आहे बघा कांद्याची पात तयार. कूट पण थोडा शेंगाचा टाकून घेतला, जास्तीची डाळ झाली आणि पात झाली थोडी, त्यामुळं मग मी कूट पण थोडाच टाकला शेंगदाण्याचा. अशी झाली तयार. आता शिजून वगैरे झाकते आणि गॅस बंद करून घेते. इकडं मग कांदा पण भाजलाय आणि आता टोमॅटो चिरून ठेवले, ते टाकायचं आणि मस्त अशी वाटाण्याची भाजी बनवायची. तर बघा इथं वाटाण्याची पण मी भाजी बनवून घेतली मस्त अशी. तर या खायला, कुणाला कुणाला आवडते सांगा. तर भाजले थोडासा वाटाणा, कारण कच्चा कच्चा जास्त असं परत चव नाही लागत, तर म्हणून थोडा भाजून घेतला. जास्त लय मग वेळ लागत नाही शिजवायला. तर थोडा रस्सा जास्तीचा आमच्यात असतोय, आमटी लय आवडते सगळ्यांनाच. तर असं आहे आजचं जेवण बघा, चपाती भाजी कांद्याची पात आणि काय म्हणतात चपातीचा आहे हलका आहार, नाही भाकरी वगैरे असं, चपातीच असते सकाळची. तर मुलं म्हणजे श्रावच, शंभू तर काही नाही गेला, तरी पण शंभू भाकरी खातच नाही कधी. तो शेंगाचा कूट टाकून घेते थोडासा. बस येते एवढी आमटी, ते जेवायला येतील. या सगळे तुम्ही पण जेवायला. आणि बघा कसं फुलं आले तर झाडाला. तर बघा झेंडूचं कसं झाड आलंय, किती कळ्या लागलेत. ऐका दिसते का कसलं मोठं आलंय, बापरे मस्तच. आणि कळ्या पण भरपूर अशा लागलेत ह्याला. तर हे आता चांगलं जगणार आहे झाड. फुलं ठेवले, कसं वाटतंय सांगा. इथं शेवंतीचं पण लागले, इथं खाली पण बघा कशी लागलेत. खाली त्याचा देठ खाली पडलाय तर खाली पण उमललेत बघा फुलं. आणि हे ना जरा खराब व्हायला लागले, हे काढून फेकायचे. इकडं चांगली लागलेत बघा. आमचा बगीचा छोटासा सांगा कसा आहे. हे तर झेंडू कसं माहिती आहे का, मी अशी देवाची फुलं वगैरे टाकलेली तर आलेत ही, त्यामुळं. बघा आली श्रावू, श्रावूने कॅमेरा धरलाय आणि ह्यानी पण आलेत जेवायला. आणि बघा भाजी मस्त अशी तयार झाली, गरमच आहे तोपर्यंत आली सगळी जेवायला. आणि कांद्याची पात पण सांगितली मगाशीच तुम्हाला मी बनवलेली. तर चपाती आहे. आता जेवण करून घेतो आम्ही, तुम्ही पण या जेवायला. व्हिडिओ कसा वाटला नक्कीच कमेंटमध्ये सांगा. चला तर मग बाय सर्वांना.